ऑल राईट मित्रांनो, तर आजकालच्या मार्केटमध्ये ना तुम्हाला कमी बजेटमध्ये ना इतके भारी भारी स्मार्टफोन मिळते. म्हणजेच की आजकालचे जे स्मार्टफोन आहे ना त्यामध्ये तुम्हाला ए आयचे भरपूर जास्त ऑप्शन्स मिळायला लागलेले आहेत, ते पण कमी बजेटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपण असे पाच स्मार्टफोन बघणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला ए आयचे भरपूर जास्त फीचर्स मिळतात आणि बाकीचे पण जे फीचर्स आहेत म्हणजे परफॉर्मन्स भारी असेल, कॅमेरा भारी असेल, बॅटरी वगैरे पण भारी असेल, असे पाच स्मार्टफोन बघणार आहे जे की तुमच्या बजेटमध्ये असेल, म्हणजेच की वीस हजार रुपयाच्या आतमध्ये असेल. तर पहिला आहे बेस्ट ए I फीचरचा स्मार्टफोन, त्याचं नाव आहे सॅमसंग गॅलेक्सी एम फिफ्टीनचा स्मार्टफोन. हा जो स्मार्टफोन आहे तो फाय जी स्मार्टफोन आहे. सिक्स पॉईंट सेव्हन इंचचा तुम्हाला ॲमोलेड डिस्प्ले मिळतो, विथ वन ट्वेंटी हर्ट्झचा रिफ्रेश रेट मिळतो. स्मार्टफोनमध्ये तुम्हाला सहा हजार एम एच बॅटरी मिळते आणि या स्मार्टफोनची जी प्राइस आहे ते आहे सतरा हजार नऊशे नव्याण्णव ते एकोणीस हजार नऊशे नव्याण्णवच्या मध्ये, म्हणजेच की बेसिक व्हेरियंटचे आहे सतरा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. या स्मार्टफोनमध्ये चांगला परफॉर्मन्स मिळतो, चांगला कॅमेरा मिळतो, पन्नास मेगापिक्सलचा तुम्हाला कॅमेरा मिळतो, ए आयचा ओ आय एसचा तुम्हाला कॅमेरामध्ये पण सपोर्ट मिळतो आणि फोटोज वगैरेला तर ऑब्व्हियसली जे ए आय आहे ते नक्कीच सपोर्ट करेल. आणि याची जी प्राइस आहे ती सतरा हजार नऊशे नव्याण्णव ते एकोणीस हजार नऊशे नव्याण्णवच्या दरम्यान आहे, जसं तुम्ही व्हेरियंट घेताल त्या त्या पद्धतीने आहे. जर का तुम्हाला ए आय फीचरमध्ये तुम्ही स्मार्टफोन बघत असाल कोणत्या कमी बजेटमध्ये, कॅमेरा पण चांगला असावा, परफॉर्मन्स जो आहे तो ठीक ठीक असावा, म्हणजे जास्त चांगला पण नाही वाईट पण नाही, पण ए आयचे जे फीचर आहेत ते तुम्हाला जास्त पाहिजे असेल, फोन जो आहे तो अपडेटेड पाहिजे असेल तर या स्मार्टफोनकडे तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, दुसरा आणि सगळ्यात जास्त व्हायरल स्मार्टफोन आहे त्याचं नाव आहे पोकोचा एम सेव्हन प्रोचा स्मार्टफोन. जर का आपण या स्मार्टफोनची प्राइस बघितली तर चौदा हजार नऊशे नव्याण्णव ते पंधरा हजार नऊशे नव्याण्णवच्या मध्ये आहे. बेसिक वेरियंट आहे चौदा नऊशे नव्याण्णवचा, सिक्स पॉईंट सिक्स सेव्हन इंचचा तुम्हाला ॲमोलेड डिस्प्ले मिळतो, विथ वन ट्वेंटी एटचा रिफ्रेश रेट मिळतो, डॉल्बी व्हिजन या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला मिळतं, परफॉर्मन्स चांगला आहे, कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ए आयचं फोटोज ऑप्टिमायझेशन सिस्टम मिळतं या स्मार्टफोनमध्ये. म्हणजेच की तुम्ही फोटोज वगैरे क्लिक केले तर ए आयचे जे मोड आहे तुमच्या स्मार्टफोनमध्ये ते तुमच्या फोटोला ऑटोमॅटिकली एडिट करून देईल, म्हणजे तुम्हाला एडिट वगैरे सेपरेटली करायची गरज नाही. ए आय जे आहे ते तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमचे फोटोज वगैरे एडिट करून देईल, तुमचे जे पर्सन आहेत त्याला काय म्हणतात त्याला रिमूव्ह वगैरे करून देईल, है ना. म्हणजे ए आयचं भरपूर जास्त फीचर फोटोमध्ये तर तुम्हाला मिळतं, कॅमेरामध्ये पण भरपूर जास्त सपोर्ट मिळतो आणि त्याचबरोबर पाच हजार एकशे दहा एम एचची बॅटरी आहे, फास्ट चार्जिंगला पण भरपूर जास्त पद्धतीने सपोर्ट करतं. तर तुम्हाला बॅटरी वगैरे चांगली पाहिजे असेल आणि कॅमेरा महत्त्वाचा म्हणजे ए आयचे फीचर पाहिजे असेल कॅमेरामध्ये तर ह्या स्मार्टफोनकडे पण तुम्ही जाऊ शकता. तिसरा आहे best A I feature smartphone, त्याचं नाव आहे रेडमी नोट फोर्टीन स्मार्टफोन. या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला सिक्स पॉईंट सिक्स इंचचा एफ एच डी डिस्प्ले मिळतो, विथ वन ट्वेंटी हर्ट्झचा रिफ्रेश रेट मिळतो. स्मार्टफोनमध्ये साडेपाच हजार एम एचची बॅटरी मिळते आणि ए आयचे पण भरपूर जास्त फीचर मिळते. मीडियाटेक डायमेन्सिटी सत्तर पन्नासचा तुम्हाला प्रोसेसर मिळतो, म्हणजेच की gaming वगैरे जे आहे ती भरपूर जास्त नेक्स्ट लेवल होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ए आयचे फीचर तुम्हाला बॅटरीमध्ये पण मिळतं, म्हणजे तुमची जी बॅटरी त्याला कंट्रोल करणार ए आयचं सिस्टम. या स्मार्टफोनची प्राइस आहे सोळा हजार नऊशे नव्याण्णव, सतरा हजार पर्यंत बेसिक वेरियंट आहे या स्मार्टफोनचा. पुढचा जो स्मार्टफोन आहे ना तो एक व्लॉगरसाठी भरपूर जास्त महत्त्वाचा आहे, जे व्हिडिओज वगैरे करतात, कॉन्टेंट क्रिएटर जर का तुम्हाला बनायचं असेल, म्हणजे व्हिडिओ जर का तुमचा फोकस असेल ऑल ओव्हर ए आयचे जे फीचर आहे ते सगळ्यात जास्त काम करावं कॅमेरासाठी, व्हिडिओज वगैरेला ऑटोमॅटिकली चांगलं एक क्लिअरिटी द्या, फोर के सिक्स्टी एफ पी एसने जर का तुमचा व्हिडिओ वगैरे चालायला पाहिजे तर तुम्ही या स्मार्टफोनला घेऊ शकता. इन्फिनिक्स झिरो थर्टी या स्मार्टफोनची प्राइस आहे सतरा हजार नऊशे नव्याण्णव बेसिक वेरियंटची. या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला पाच साडेपाच हजार एम एचची बॅटरी मिळते, चांगला प्रोसेसर मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅमेरासाठी हा जो स्मार्टफोन आहे तो भरपूर जास्त चांगला आहे. कॅमेराची जी क्लिअरिटी त्याला भरपूर जास्त पद्धतीने वाढवतं ए आयचं जे फीचर आहे ते, आणि फोटोज वगैरे तर ऑटोमॅटिकली पण एडिट करून देतं या हे ए आयचे फीचर. आणि तुमची जी स्टेबिलायझेशन आहे तुमच्या कॅमेराच्या व्हिडिओची ती पण भरपूर जास्त इन्क्रीज करते ए आयचे फीचर. म्हणजेच की ऑल ओव्हर तुम्हाला जर का व्हिडिओसाठी पाहिजे असेल, जर का तुमचा फोकस ऑल ओव्हर कॅमेरासाठी आहे तर हा स्मार्टफोन चांगला आहे. पुढचा जो स्मार्टफोन आहे आणि लास्टचा जो स्मार्टफोन आहे ना तो एक multitasking स्मार्टफोन आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर चॅट वगैरे करू शकता, gaming एकाच वेळी करू शकता आणि व्हिडिओज पण एकाच वेळी करू शकता. म्हणजेच की multitasking स्मार्टफोन आहे. परफॉर्मन्स त्या स्मार्टफोनची भरपूर जास्त तगडी आहे, कॅमेराला पण भरपूर जास्त पद्धतीने सपोर्ट करतं. Realme Narzo seventy pro smartphone हा जो स्मार्टफोन आहे तो भरपूर जास्त व्हायरल होता, भरपूर जास्त या स्मार्टफोनची पण सेल झालेली आहे. एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव म्हणजेच की वीस हजार रुपये या स्मार्टफोनची जी प्राइस आहे आता सध्या तरी बेसिक व्हेरियंटची. या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला सिक्स पॉईंट सिक्स सेवन इंचचा ॲमोलेड डिस्प्ले मिळतो विथ वन ट्वेंटी हर्ट्झचा तुम्हाला रिफ्रेश रेट मिळतो. म्हणजे खरं बघितलं तर हा स्मार्टफोन ना ए आयला भरपूर जास्त सपोर्ट करतो, त्याचबरोबर फोटोजला जास्त म्हणजे थोडंसं जास्त सपोर्ट करतो व्हिडिओपेक्षा. फोटोज वगैरे भरपूर जास्त चांगले येते, पोर्ट्रेट्सला जे ए आय आहे ते पण भरपूर सपोर्ट करतं, कॅमेऱ्याला जे ए आय आहे ते सपोर्ट करतच पण बाकीच्या इतर गोष्टीला पण सपोर्ट करतं. तर हा मित्रांनो, हे जे पाचीचे पाची जे ए I feature smartphones आहेत ना त्याची जर का तुम्हाला डिटेल्समध्ये कॅमेरा वगैरेची क्वालिटी चेक करायची असेल, हे जे पाचही मी आता या व्हिडिओमध्ये जे स्मार्टफोन सांगितले त्याची कॅमेराची क्वालिटी जर का चेक करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही या स्मार्टफोनची इन डिटेल्समध्ये कॅमेरा क्वालिटी बघू शकता, प्राइजेस वगैरे बघू शकता. म्हणजे ऑल ओव्हर या स्मार्टफोनची सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. त्यानंतर तुम्ही डिसाईड करा की हा जो स्मार्टफोन आहे तो तुम्हाला कोणता घ्यायचा कोणता नाही. प्रत्येक जे स्मार्टफोन आहे ते वेगवेगळ्या फीचरसाठी आहेत. काय काय स्मार्टफोन ए I feature सोबत कॅमेरासाठी चांगले आहेत, ए I feature plus गेमिंगसाठी आहेत, परफॉर्मन्ससाठी, म्हणजेच की वेगवेगळ्या गोष्टींसाठी आहेत. पण या पाचही स्मार्टफोनमध्ये तुम्हाला ए आयचे फीचर आहेत ते नक्कीच चांगले मिळालेले आहेत. म्हणजेच की कमी बजेटमध्ये सगळ्या स्मार्टफोनमध्ये ए आयचं जे काम आहे ते भरपूर चांगलं आहे. I hope मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. जर का आवडलेला असेल तर या व्हिडिओला नक्की Like करा. जर का व्हिडिओ जास्त आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नेक्स्ट भेटूयात अशाच नेक्स्ट फक्त व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. Tata, bye bye.